अकरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पुन्हा एकदा सरसकट कर्ज माफ, पहा यादीत नाव. शेतकऱ्यांसाठी एक नवीन पहाट उगवली आहे. राज्य सरकारने नुकतीच जाहीर केलेली महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही शेतकऱ्यांच्या जीवनात आशेचा किरण घेऊन आली आहे. या योजनेमुळे राज्यातील सुमारे तेहतीस हजार आठशे पंच्याण्णव थकबाकीदार शेतकऱ्यांना मदत होणार आहे. आज आपण या महत्वाकांक्षी योजनेचे विविध पैलू समजून घेऊया. योजनेची ठळक वैशिष्ट्ये. एक. प्रोत्साहन आधारित दृष्टिकोन. ही योजना शेतकऱ्यांना त्यांचे कर्ज फेडण्यास प्रोत्साहित करते. यामुळे शेतकऱ्यांमध्ये आर्थिक शिस्त निर्माण होण्यास मदत होईल. दोन. व्यापक कर्जमाफी. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपयांपर्यंतचे कर्ज माफ करण्यात येणार आहे. हे कर्जमाफीचे कवच राष्ट्रीयीकृत बँका, व्यापारी बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँका आणि विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून घेतलेल्या पीक कर्जांना लागू होईल. तीन. पारदर्शक प्रक्रिया. कर्जमाफीची रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. यामुळे मध्यस्थांची गरज नाहीशी होईल आणि प्रक्रिया अधिक पारदर्शक बनेल. चार. सार्वजनिक माहिती. लाभार्थीची यादी गावानुसार प्रसिद्ध केली जाणार आहे. यामुळे कोणत्याही प्रकारचे गैरवर्तन टाळले जाईल आणि योजनेची विश्वासार्हता वाढेल. योजनेचे सामाजिक आर्थिक परिणाम. एक. आर्थिक स्थिरता. कर्जमाफीमुळे शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी होईल, ज्यामुळे त्यांना आर्थिक स्थिरता मिळेल. दोन. शेतीतील गुंतवणूक. कर्जमुक्त झाल्यावर शेतकरी त्यांच्या शेतीत अधिक गुंतवणूक करू शकतील, ज्यामुळे उत्पादकता वाढू शकेल. तीन. ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना. शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाल्याने ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. चार. आत्महत्या रोखण्यास मदत. आर्थिक तणावामुळे होणाऱ्या शेतकरी आत्महत्या रोखण्यास या योजनेमुळे मदत होऊ शकते. दीर्घकालीन उपाययोजनांची गरज. तज्ज्ञ आणि कृषी विश्लेषकांच्या मते कर्जमाफी हा तात्पुरता उपाय आहे. कृषी क्षेत्राच्या शाश्वत वाढीसाठी दीर्घकालीन धोरणे आवश्यक आहेत. यामध्ये पुढील बाबींचा समावेश असू शकतो. एक. सिंचन प्रणालीचा विस्तार. पाण्याच्या उपलब्धतेत वाढ केल्याने शेतीचे उत्पादन वाढू शकते. दोन. हवामानास अनुकूल शेती. बदलत्या हवामानाशी जुळवून घेण्यासाठी नवीन तंत्रज्ञान आणि पद्धतींचा वापर करणे महत्वाचे आहे. तीन. योग्य बाजारभाव. शेतकऱ्यांच्या उत्पादनाला योग्य किंमत मिळण्याची खात्री करणे आवश्यक आहे. चार. ग्रामीण पायाभूत सुविधांमध्ये गुंतवणूक. रस्ते, वीज, संपर्क यांसारख्या पायाभूत सुविधांमध्ये सुधारणा केल्याने शेतीची उत्पादकता वाढू शकते. शेतकरी संघटना आणि नागरी समाजाची प्रतिक्रिया. शेतकरी गट आणि नागरी समाजातील घटकांनी राज्य सरकारच्या या निर्णयाचे स्वागत केले आहे. तथापि त्यांनी पुढील मुद्दे देखील मांडले आहेत.
एक. मूलभूत समस्यांकडे लक्ष देण्याची गरज. कर्जमाफीसोबतच कृषी क्षेत्रातील मूलभूत समस्यांवर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. दोन. कौशल्य विकास. शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान, बाजारपेठेचे ज्ञान आणि व्यवस्थापकीय कौशल्ये शिकवण्याची गरज आहे. तीन. सर्वसमावेशक दृष्टिकोन. केवळ कर्जमाफी पुरेशी नाही, तर एक सर्वसमावेशक दृष्टिकोन आवश्यक आहे जो शेतीच्या सर्व पैलूंवर लक्ष केंद्रित करेल. निर्णय प्रक्रिया आणि अंमलबजावणी. या महत्वाकांक्षी योजनेचा निर्णय एका उच्चस्तरीय बैठकीत घेण्यात आला. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नेतृत्व दिले आणि त्यामध्ये विविध बँका, सहकारी संस्था आणि सरकारी मंत्रालयांचे प्रतिनिधी सहभागी झाले होते. सर्व पक्षांच्या सहकार्याने हा निर्णय घेण्यात आल्याने प्रकल्पाची यशस्वी अंमलबजावणी होण्याची शक्यता वाढली आहे. समारोप. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. या योजनेमुळे हजारो शेतकऱ्यांना आर्थिक आधार मिळणार असून त्यांना नव्या उमेदीने शेती करण्यास प्रोत्साहन मिळेल. तथापि संपूर्ण कृषी क्षेत्राची भरभराट होण्यासाठी अशा अल्पकालीन उपक्रमांसोबतच दीर्घकालीन योजनांची आखणी आणि अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे कल्याण हे राज्याच्या प्रगतीचे प्रतीक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेणे आणि त्यांच्या समस्यांवर सातत्याने लक्ष देणे अत्यंत महत्त्वाचे आहे. या योजनेमुळे शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळेल, परंतु यासोबतच शेती क्षेत्राच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार, शेतकरी संघटना आणि समाजातील सर्व घटकांनी एकत्र येऊन काम करणे गरजेचे आहे. अशा प्रकारे महाराष्ट्राचा शेतकरी पुन्हा एकदा समृद्धीच्या दिशेने वाटचाल करू शकेल आणि राज्याच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकेल. हे.